नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऐश्वर्याला सारंगबरोबरचे लग्न झाल्याचे सर्व क्षण आठवतात आणि जानकी हार घालताना तिला जे काही म्हटलेले असते की ऐश्वर्या, तुला थोडेसे वाकावे लागेल बरं का, म्हणून ऐश्वर्याला खूप टेन्शन येत असते. तर तेवढ्यात अवंतिका ही सौमित्रबरोबर गाडीत जात असताना जानकीच्या मोबाईलवर मेसेज पाठवला की सौमित्र सापडला आणि तो अगदी सुखरूप आहे, आम्ही दोघे एकमेकांच्या सोबत. तर तो मेसेज वाचून जानकीला तर खूपच आनंद होतो. जानकी लगेच ऋषिकेशला आवाज देऊन जवळ बोलावते. ऋषिकेश विचारतो की अगं जानकी, काय झाले? तर जानकी अगदी खुश होऊन म्हणते, अवंतिकाचा मेसेज आला की सौमित्र भाऊजी सापडले. ते ऐकून ऋषिकेशला सुद्धा खूप आनंद होतो. जानकी म्हणते की ते सुखरूप आहे. तर ऋषिकेश म्हणतो की काय? तर जानकी म्हणते की हो खरंच. नंतर इकडे सयाजीराव हे बाळाभाऊवर खूपच चिडलेले असतात आणि तो असा कसा गेलाच कसा याचा जाब विचारत असतात. मंग्या काही झोपला होता का? तर बाळाभाऊ म्हणतात की हो, मंग्या हा बाथरूमसाठी गेला होता आणि तेव्हा तो पळाला, परंतु त्याला कोणीतरी मदत केली म्हणून तो तेथून पळाला. आम्ही तिकडे गेलो होतो, दरवाजाला सुद्धा कडी होती, पण आतमध्ये गेल्यावर बघतो तर तेथे सौमित्र नव्हता. तेव्हा सयाजीराव रागाने म्हणतो की इतकी हिंमत कुणाची झाली आणि हे सर्व कोणी केले ते तर मला कळायलाच हवे. सर्व विस्कोट झाला, माझ्या मुलीचे लग्न लागले नको त्या मुलाशी. आणि तेवढ्यात तेथे कावेरी येते. हा घरचा भेदी कोण आहे हे मला कळायलाच हवे. कावेरी जवळ येते आणि काय हो, तुम्ही येथे काय करता आणि काय झाले असे विचारते. तेव्हा सयाजीराव कावेरीकडे बघत म्हणतो की तुम्ही कुठे होतात? तेव्हा कावेरी मात्र शांतच उभी असते. तर सयाजीराव रागाने तिच्याकडे बघत असतात. त्यानंतर इकडे जानकी आणि ऋषिकेशला खूप आनंद झालेला असतो. इकडे हे लग्न पार पडले आणि तिकडे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. तिकडे सौमित्र सापडला, तो सुखरूप आहे. जानकी आपले सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले. तर जानकी सुद्धा देवाला हात जोडते. ऋषिकेश म्हणतो की जानकी, तुझ्या मनावरचा भार उतरला ना? तर जानकी खुश होऊन अगदी हो बोलते. ऋषिकेश म्हणतो की अगदी खऱ्या अर्थाने तू या लग्नामध्ये एन्जॉय करशील ना आता? तेव्हा जानकीचे लक्ष समोर ऐश्वर्याकडे जाते आणि जानकी म्हणते की एन्जॉय. तर ऋषिकेश वळून ऐश्वर्याकडे बघत असतो. जानकीला विचारतो की जानकी, अगं आता काय झाले, कसला प्रॉब्लेम आहे? तेव्हा जानकी म्हणते की तुम्ही ऐश्वर्याकडे बघितलेस का? तिच्या चेहऱ्यावर लग्न झाल्यानंतर तर तो आनंद नाहीच, अगदी नव्या नवरीसारखा. ऋषिकेश म्हणतो की काय गं जानकी, तू तपासणी करते की काय, प्रयोगशाळेत करतात तशी? नवी नवरी आहे त्यामुळे मनामध्ये जरा खळबळ वाटतेच, भीती वाटते. तेव्हा जानकी म्हणते की हे फक्त मला नाही पण मुक्ताला सुद्धा जाणवले. त्यावर इकडे कावेरी सयाजीरावांना म्हणते की अहो, मी तिकडे खोलीत होते, लेकीचं लग्न आईवडिलांनी बघायचे नव्हते म्हणून मी तिकडेच थांबले होते. तुम्ही इतके का चिडलात? सर्व लग्न तर व्यवस्थित पार पडले ना? तेव्हा सयाजीराव इतके भडकतात आणि व्हय पडले पार असे रागानेच भडकून म्हणतात. तेव्हा कावेरी विचारते की अहो पण इतके का चिडतात? तर सयाजीराव म्हणतो की चिडू नको, काय करू? आणि तेवढ्यात सखाराम येतो आणि मालक, सर्व विधी सुरू झाले, तुम्हाला आतमध्ये बोलावले. तर सयाजी काका रागानेच आतमध्ये जातात. कावेरी थोडीशी घाबरलेलीच असते. तर इकडे जानकी ही ऋषिकेशला सांगत असते की ऐश्वर्या मुक्ताशी व्यवस्थित बोलली नाही. म्हटल्यानंतर थोडेसे स्माईल दिले. त्यावर मला मुक्ताने विचारले की काय झाले अगं ऐश्वर्या, काही टेन्शनमध्ये आहे का? तर मी काय उत्तर देणार मुक्ताला? तेव्हा ऋषिकेश म्हणतो की तुम्ही बायकासुद्धा जरा जास्तच चिकित्सा करता. जानकी म्हणते की अहो, बायकांनाच हे सर्व जास्त करते, कारण मी ऐश्वर्याला ऑब्झर्व केले, कारण लग्न लागल्यानंतर तिच्या चेहऱ्यावरचे ते भावच उडाले. आंतरपाठ जसा खाली आला तसं काहीतरी शॉक लागल्यासारखे निशब्द झाली. आणि हे सुद्धा तुम्ही सुद्धा बघितलेस ना? ऋषिकेशला तेव्हा ते आठवते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हो, मला सुद्धा ते जाणवले आणि वाटले सुद्धा. तर जानकी म्हणते की ऐश्वर्याला तिच्या निर्णयाचा पश्चाताप होतो की काय, हार घालण्यासाठी सुद्धा तिला 3-4 वेळेस सांगावे लागले. तेव्हा ऋषिकेशला ते क्षण आठवतात आणि तो जानकीला म्हणतो की हो, मला सुद्धा वाटते की तिचा मूड गेला वाटते आणि मग तिला थोडेसे टेन्शन आले असणार. मंगल अष्टक सुरू झाल्यानंतर मुलीला शेवटी रडायला येतेच, कारण आईवडिलांना शेवटी त्यांना सोडून जायचे असतात आणि त्या विचाराने ते नर्वस होतात. तिचे सुद्धा अगदी तसेच झाले असेल. जानकीचा हात धरून ऋषिकेश म्हणतो की जानकी, आता जास्त विचार करू नकोस, सर्व विधी सुरू झाले, तू सुद्धा तेथे ये. आणि ऋषिकेश जातो. तर जानकी मनात विचार करते की ऋषिकेश, तुम्ही माझी समजूत घालता, परंतु मला नक्की काहीतरी गडबड वाटते, पण मलाच नाही तर मुक्ताला सुद्धा अगदी तसेच वाटते. त्यानंतर राहिलेले गुरुजी विधी सुरू करतात आणि सारंगला मंगळसूत्राच्या वाट्यामध्ये हळदी कुंकू भरण्यासाठी सांगतात. ऐश्वर्या मात्र टेन्शनमध्येच फक्त बघत असते आणि त्यावर मंगळसूत्र उचलून ते वधूच्या गळ्यामध्ये घालण्यासाठी सांगतात आणि सर्व विधी पार करून गुरुजी ते मणिमंगळसूत्र सारंगला ऐश्वर्याच्या गळ्यामध्ये घालायला सांगतात. आणि सारंग ते मणिमंगळसूत्र जेव्हा ऐश्वर्याच्या गळ्यामध्ये घालत असतो तर ऐश्वर्याच्या अगदी मन असे भरून आलेले असतात आणि ती आपले डोळे झाकून घेते आणि त्या मणिमंगळसूत्राकडे नंतर बघत असते. तेव्हा गुरुजी जोडवे घालण्यासाठी बोलवतात तर जानकी लगेच येते. जानकी म्हणते की जाऊबाई, पाय पुढे करा. तेव्हा ऐश्वर्या थोडीशी स्माईल करत पाय पुढे करते आणि जानकी तिच्या पायामध्ये ते जोडवे घालते. त्यावर गुरुजी ही उपरण्याची आणि शालीची गाठ बांधण्यासाठी सांगतात. तर लगेच आजी म्हणते की थांबा गुरुजी, हा मान बहिणीचा आहे. आणि शर्वरीला म्हणते की जाग तू त्यांची गाठ बांध. तर शर्वरी अगदी खुश होऊन बांधते. तर गुरुजी म्हणतात की हो बहिणाबाई, तुम्ही गाठ बांधा आणि कावेरीबाईला आहेराची घेऊन येण्यासाठी सांगतात. शर्वरी ही गाठ बांधायला जाते तर आजी म्हणते की उखाणा घ्यायचा. तर सारंग म्हणतो की ऐकले ना, मग मस्त उखाणा घे. जानकी विचारते की शर्वरी वंश उखाणा तयार आहे ना? तर शर्वरी म्हणते की हो, घेणार आहे मी उखाणा. आणि गाठ बांधत असताना म्हणते की सारंग आणि ऐश्वर्याचे लग्न सुरुवात नव्या नात्याची, विक्रांत रावांचे नाव घेऊन बांधलेली गाठ कधीच नाही सुटायची. तेव्हा सर्वजण अगदी तो उखाणा ऐकून टाळ्या वाजवतात. विक्रांत तर खूपच खुश होतो.
गुरुजी हे विवाह होमला सुरू करण्यासाठी सांगतात आणि सप्तपदी आता लगेच सुरुवात करूयात असे म्हणतात. ऐश्वर्या मात्र अगदी शांतच असते, तर सारंग तिच्याकडे बघत असतो. त्यानंतर इकडे सौमित्र हा मुंबईपर्यंत पोहोचलेला असतो आणि त्याला खूप टेन्शन सुद्धा असते, तर अवंतिका फक्त त्याच्याकडे बघत असते. त्यानंतर इकडे गुरुजी हे विधी सुरू करतात. तेव्हा ऐश्वर्या मात्र टेन्शनमध्ये असते आणि मनात विचार करत असते की मीच माझ्या ट्रॅपमध्ये फसले, सारंगच्या जागी सौमित्र का आला नसेल आणि त्याने मला फसवले, माझा प्लॅन फसला. आणि तिला सौमित्राला जे काही धमकावलेले असते की लग्न ते माझे होणारच, पण सारंगचे माझे नाही, तुझे आणि माझे, हे सर्व क्षण आठवतात. तेव्हा सप्तपदीसाठी सारंग ऐश्वर्या पुढे हात धरतो, तेव्हा नाईलाजाने शेवटी सारंगच्या हातामध्ये हात तिला द्यावाच लागतो आणि तेव्हा तिला ते हळदीचे सौमित्राला हळद लावल्याचे क्षण आठवतात आणि सप्तपदीला सुरुवात होते. परंतु ऐश्वर्याला तिने तिच्या नावाची मेहंदी सौमित्राच्या हातावर काढल्याचे क्षण आठवतात. त्यावर गुरुजी लगेच ऐश्वर्याला म्हणतात की वधूने पुढे यायचे आणि सप्तपदीचे पहिले पाऊल चालायचे. ऐश्वर्या मात्र त्या सौमित्राच्याच विचारात गुंतलेली असते. ऐश्वर्या विचार करत असते की आज जर मी हे सर्व उधळून लावले तर इज्जत मात्र माझी आणि माझ्या डॅडाची जाईल, या रणदिवेंची नाही. पण मी त्या रणदिवेंना नाही सोडणार. विखे पाटलांना दिलेला हा तिसरा दगा आहे. आणि तेवढ्यात सयाजीराव तिथे अगदी खाली मान घालून येऊन उभा राहतो. ऐश्वर्या मनात म्हणत असते की ठरलेली बाजी उलटवण्यात ऐश्वर्या शाहीर आहे. तेव्हा जानकी तिच्याकडे बघत मनात म्हणत असते की मनातील सर्व काही कडू मागे टाकून प्रेमाने ही सात पावलं टाकायची असतात. तेव्हा ऐश्वर्या तिच्याकडे बघत म्हणते की माझ्या आयुष्याची वाट लावली आणि तू प्रेमाचे उपदेश देते का? पण जानकी, पहिला बदला मात्र मी तुझाच घेणार. आणि जानकीकडे बघत पहिली सुपारी ही बाजूला लोटते. तेव्हा दुसऱ्या वेळेला जानकी मनात म्हणते की तुझा राग, तुझा द्वेष मी समजू शकते, पण आता घेतलेला निर्णय चांगल्या मनाने निभाव. ऐश्वर्या तेव्हा मनात म्हणते की आग लावली तुमच्या सौमित्राने माझ्या आयुष्याला, मग त्याच आगीत आता रणदिवे फॅमिली जळून खाक होणार. आणि तिसऱ्या सप्तपदीला जानकी विचार करते की अगं ऐश्वर्या, ही जानकी तुझे स्वागतच करणार आणि तुला सांभाळून सुद्धा घेणार, तुला प्रेमाचा अर्थ आणि किंमत समजून सांगणार. तेव्हा ऐश्वर्या तिसऱ्या सप्तपदीला विचार करते आणि सारंगकडे बघत मनात म्हणते की आता हा डिफेक्टिव्ह पीस मी पदरात घेऊन कसा संसार करणार? आणि रागरागाने त्या सुपाऱ्या लोटत असते. तर जानकी मनात म्हणत असते की आता फक्त तू सारंग भाऊजीच्या सुखाचा विचार कर, बास, आम्हाला दुसरे काही नको. तेव्हा ऐश्वर्या त्याच वेळेस मनात म्हणजे म्हणत असते की माझा संसार सोड, परंतु रणदिवे फॅमिली कशी मी तोडते ते तू बघतच राहा. आणि सुपारी लोटते. तर जानकी मनात म्हणत असते की घरातील कुठल्याही नाताला मी धक्का नाही लागून देणार. ते नाजूक, परंतु माझ्या माणसाची खेळ करायला आलीस तर मी धूम कडाडेल. तेव्हा ऐश्वर्या मनात म्हणते की ज्या नात्याचा तुला जानकी इतका गर्व आहे ना, तीच नाती मी कशी तोडते ते बघतच राहा. एक एक करून तुझ्या घरातील सर्व लोकांना मी एकमेकांपासून दूर करेल आणि एक दिवस असा असेल की हे रणदिवे कुटुंब माझ्या पायाशी असेल. आणि त्याच वेळेस ऐश्वर्याचा तोल जातो आणि ती लगेच बाहेर अशी बाजूला पडणार, तर लगेच जानकी तिला झेलते आणि ती गाठ लगेच ती आपल्या हातामध्ये बांधून ठेवते. तर सारंगला सुद्धा ऋषिकेश धरतो.
जानकी म्हणते की ऐश्वर्या, तू ठीक तर आहेस ना? सर्वांना ते सर्व बघून तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा जानकी ती गाठ ऐश्वर्याकडे बघत मनात म्हणत असते की माझ्या घरातील ही रेशीम गाठ तर सुटणार नाहीच आणि नाते कधी तुटणार तर नाही. तेव्हा ऐश्वर्या तिच्याकडे बघत मनात म्हणते की गाठ तू नाही, मी बांधली जानकी, तुम्हाला सर्वांना बेचिराग करण्याची. त्यावर गुरुजी म्हणतात की आता विवाह संपन्न झाला. तर सयाजीराव अगदी मान खाली घालून उभा असतो. सर्वजण अगदी खुश होऊन टाळ्या वाजवतात. त्यानंतर गुरुजी हे त्यांना मोठ्या मंडळींचे आशीर्वाद घेण्यासाठी सांगतात. तेव्हा सर्वांचे आशीर्वाद घेतल्यानंतर सयाजीराव आणि ऐश्वर्या आतमध्ये रूममध्ये येतात. तर ऐश्वर्या रागाने आपल्या गळ्यातील तो हार आणि ते सर्व फेकून देते आणि सयाजीरावावर खूपच भडकून रडतच म्हणते की तो कसा पळाला, मी तुम्हाला सांगितले होते की मी लग्नाच्या विधीमध्ये बिझी असणार, तुम्ही त्याकडे लक्ष ठेवा. डॅडा, तुम्ही का लक्ष दिले नाही आणि तो गेलाच कसा, म्हणून ऐश्वर्या खूप अशी भडकलेली असते आणि तो गेलाच कसा म्हणून खूप रडू लागते. त्याने आपल्याला खूप मोठा दगा दिला. तर सयाजीराव म्हणतो की बेटा शांत हो, आपला बंदोबस्त कडक होता तरी सुद्धा तो आपल्या डोळ्यामध्ये धूळ फेकून पळून गेला. मला असे वाटतं की नक्की त्याला कोणीतरी मदत केली असणार पळून जाण्यासाठी. ऐश्वर्या म्हणते की मला माहिती आहे, नक्की त्याला कोणीतरी मदत केली असणार, तो तसा पळून जाऊ शकत नाही. पण त्याला ज्याने कोणी मदत केली त्याला धडा शिकवल्याशिवाय ही ऐश्वर्या काही गप्प राहणार नाही. आणि बेडवरील इकडे तिकडे सामान फेकून देते आणि गप्प मी नाहीच बसणार असे भडकावून म्हणत असते. त्यानंतर इकडे बाहेर कावेरी सुमित्राला पुढे हात जोडते आणि माझी लेक खरंच खूप उकळ आहे, काही भडकली वगैरे तर तुम्ही समजावून घ्या, तुमची लेक समजून तुम्ही तिच्या सर्व चुका पोटात घाला म्हणून विनवणी करते. तर सुमित्रा म्हणते की आओ कावेरी ताई, तुम्ही तर अशा बोलतात की ऐश्वर्या काही चुकीचंच वागणार. तुमच्या लेकीने खरंच खूप मोठे पाऊल उचलले आणि या कुटुंबात आमच्या ती सामावून जाईल, तुम्ही अजिबात त्यामुळे काळजी करू नका. तेवढ्यात सयाजी काका ऐश्वर्याला खाली घेऊन येतात. तर सुमित्रा म्हणतात की ते बघा आली. सयाजी काका नानांना म्हणतात की एकुलती एक माझी लेक आहे, आजपर्यंत मी तिला फुलासारखे जपलो आणि हात जोडून म्हणतात की तुमच्या घरची ती आता सून होणार, त्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी नको यायला. नाना म्हणतात की अरे सया, असं काय बोलतो, जिने आपल्या सर्वांच्या डोळ्यातील पाणी पुसले मी तिच्या डोळ्यात पाणी येऊन देईल का? हे बघ, लेक आणि सून अशी दुप्पट माया तिला आमच्या घरामध्ये मिळेल. जशी माझी शर्वरी आहे, जशी माझी जानकी, तशीच तुझी ऐश्वर्या सुद्धा ही आमचीच आहे, त्यामुळे काही काळजी करू नको, तुझी लेक रणदिव्यांच्या घरात अगदी सुखात राहील. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये ऐश्वर्याचे रणदिव्यांच्या कुटुंबात मस्त असे welcome होते. जानकी ऐश्वर्याला म्हणते की त्या कुंकवाच्या पायामध्ये पाय बुडून आतमध्ये ये. तेव्हा जानकी आपले पाय त्या कुंकवाच्या पाण्यात बुडवते आणि त्या पांढऱ्या कापडावर ठेवते आणि पुसायला लागते. जानकी म्हणते की अगं ऐश्वर्या, काय करतेस हे? ऐश्वर्या म्हणते की मग अशा बरबटल्या पायांनी मी आतमध्ये येऊ का? तेव्हा जानकी म्हणते की अगं मी तुला हे घर ऐश्वर्या कसे बरबटून देईल? ऐश्वर्या जानकीकडे बघत असते. तर जानकी म्हणते की अगं नावाप्रमाणेच तू ऐश्वर्या घेऊन या घरामध्ये यावे असा हा तुझा गृहप्रवेश आहे. आणि ऐश्वर्याच्या हाताला धरून म्हणते की चला धाकट्या जाऊ बाई, तुमचं या घरातील पहिलं पाऊल टाका आणि तुमचं पाऊल चुकीचं पडणार नाही, यापुढे याची काळजी मी घेईल. तेव्हा ऐश्वर्या आपलं रागाने पाऊल त्या घरामध्ये टाकते आणि जानकी तिच्याबरोबरच आपले पाऊलसुद्धा खुश होऊन त्या घरामध्ये टाकते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.